छान अध्यापन करता येईल या दृष्टीने विचार केलेला आहे. सर्वात प्रथम म्हणजे या होम स्क्रीनवर आम्ही सुरुवातीला आल्यानंतर हा जो ग्रीन बोर्ड किंवा ब्लॅक बोर्ड होता त्याचा आता वापर न करता आम्ही आता व्हाईट बोर्डचा वापर करू लागलो आहोत. या व्हाईट बोर्डमुळे असं झालेलं आहे की विद्यार्थ्यांना आम्हाला दुरेगी वह्या, चौकटी वह्या किंवा चार रेगी वह्या काढताना ते स्वतः लिहित होते, पण आम्ही त्यांना आता प्रत्यक्ष या व्हाईट बोर्डद्वारे त्यांना समजावून सांगू.
चैतन्य मूर्ती तुझी अंबरी, चैतन्य मूर्ती तुझी अंबरी, गणेशा तुझे नाव ओठावरी, गणेशा तुझे नाव ओठावरी. सरस्वती तुझ वंदना गौरी सुराने, मंगलमय गीत स्फुरे तुझ्यामुळे सणे. दिव्यनाथ रात्रकडे येई उसावे, तुझ्यामुळे उजळतील सर्व दिशा.
खरं तर कालचा दिवस शिक्षक दिन होता आणि मॅडमनी म्हटल्याप्रमाणे आयुक्त सरांनी आपल्या सर्वांना म्हणजे सर्व शाळांना, जेवढ्या आपल्या अकरा शाळा आहेत त्या अकरा शाळांना डिजिटल बोर्डची खूप मोठी आणि खूप चांगली अशी आपल्याला भेट दिलेली आहे. टाळ्यांच्या कडकडाट सरांचं स्वागत.
सत्कारमूर्ती सन्माननीय श्रीमती अश्विनी भोईर मॅडम यांचा सन्मान पनवेलचे आमदार सन्माननीय श्री प्रशांतदादा ठाकूर तसेच आयुक्त तथा प्रशासक सन्माननीय श्री गणेश देशमुख साहेब यांच्या हस्ते होत आहे. त्याचप्रमाणे माजी सभागृह नेते परेशदादा ठाकूर, अतिरिक्त आयुक्त साहेब, आयुक्त साहेब यांच्या हस्ते देखील मॅडमचा.
आज आपण सन्मान्य आमदार महोदयांच्या हस्ते डिजिटल स्कूलचं उद्घाटन केलं. सर, यामागची भूमिका अशी होती की ज्यावेळेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी राज्यस्तरावर एक वर्कशॉप घेतलं, त्या वर्कशॉपमध्ये शाळेला प्राधान्य द्या हा राज्य शासनाचा या वर्षीचा डायरेक्टिव्ह राहतील अशा प्रकारचे निर्देश आपल्याला मिळाले. आणि मग प्राधान्य द्या म्हणजे काय, तर त्या प्राधान्यामध्ये बिल्डिंग सुस्थितीत करणे, कुठल्याही शाळा गळल्या नाही पाहिजे, मुलांना बसण्याला बाकव्यवस्था, आसन व्यवस्था चांगली असली पाहिजे. त्याचबरोबर डिजिटलायझेशन करा, अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरा, मुलांना संगणक लॅब उपलब्ध करून द्या, अशा प्रकारची संकल्पना राज्याची होती. जोपर्यंत तुम्ही आम्ही त्यामध्ये भरीव कामगिरी करणार नाही तोपर्यंत ती संकल्पना कागदावरच राहिली असती. यासाठी मी अभिनंदन करेल आपल्याकडून नुकतेच बदलून गेलेले आपले उपायुक्त ताके, आताचे उपायुक्त आपले कैलास गावडे, सुवर्णा मॅडम, कॅफो ऑडिटर, या सर्वांचं एक पॉझिटिव्ह अप्रोच आणि नुकतेच रुजू झालेले अतिरिक्त आयुक्त राठोड यांनी सगळ्यांनी मिळून या डिजिटल बोर्डचं कमी वेळामध्ये आणि चांगली क्वालिटी, कारण माझं नेहमी म्हणणं असतं की आपल्याकडं शासनाकडं निधी नाही असं नाही, आपला निधी वाटोळ करण्याकडं नेहमी जातो आणि मग खाली कोणीतरी कुठल्या तरी चुकीच्या पद्धतीने काम करताना मग त्याची बदनामी वरिष्ठांना सहन करावी लागते. आपण हे डिजिटल बोर्ड घेताना त्यामध्ये दहा वेळा तुम्हाला सगळ्यांना क्वेरी केली होती की पुढचे तीन चार वर्षांचा मेंटेनन्स राहायला पाहिजे, की आज उद्घाटन झालं उद्या बोर्ड पण बंद पडला असं अजिबात चालणार नाही. मला अशी अपेक्षा आहे विभागाने ही दक्षता घेतलेली आहे, त्याचं मेंटेनन्स राहील आणि पुढचे चार पाच वर्ष कुठलाही बोर्ड हा बंद राहणार नाही ही सुद्धा आपल्याला म्हणजे जबाबदारी घ्यायची आहे. आणि याबाबत शिक्षक मंडळींना माझं आव्हान आहे की ही गोष्ट तुमच्याच लेवलवर न राहता ती वरिष्ठ कार्यालयापर्यंत पोहोचली पाहिजे.
आज पूर्ण पनवेल महापालिकेच्या अकरा शाळांमध्ये डिजिटल बोर्ड याचं आज या शुभारंभ झालेला आहे. मी सगळ्यात आधी मंचावरती उपस्थित आम्हा सर्वांच्या वतीनं या सर्व डिजिटल बोर्डांचं उद्घाटन झालं असं आपणा सर्वांसमोर औपचारिकरित्या जाहीर करतो. माझं जाहीर करणं जरी औपचारिक असलं तरी मला व्यक्तिशः मनापासून आनंद आहे की महापालिकेनं एक अतिशय उपयुक्त असं या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे आणि या कार्यक्रमाला मला हजेरी लावता आली आहे याचा मला मनापासून आनंद आहे. खरं तर आपल्यापैकी प्रत्येकजण जो आज या ठिकाणी उपस्थित आहे वेगवेगळ्या मार्गानं यावेळी आपण सगळेजण शाळांशी, शाळांच्या प्रगतीशी निगडीत आहोत.
समोर ठेवून सुरू करण्यात आलेला उपक्रम म्हणजे आपला डिजिटल बोर्ड आणि आज ह्या डिजिटल बोर्डचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे माननीय आमदार साहेबांच्या हस्ते. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले माननीय आमदार श्री प्रशांत ठाकूर साहेब, माननीय आयुक्त महोदय, माननीय माजी सभागृह नेते परेश ठाकूर साहेब, माननीय उपायुक्त, माननीय अतिरिक्त आयुक्त सर, सर्व माननीय उपायुक्त, आपल्या प्रशासन अधिकारी, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी, तसेच आपल्या शाळेचे विद्यार्थी या सर्वांचं मी पनवेल महानगरपालिकेच्या वतीने आभार व्यक्त करते.